एलसीबीचं काही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळालं. गोपनीय माहितीमध्ये एका इसमांनी आणि त्यांच्या साथीदार मिळून मग काही ठिकाणी चोरी करताय असं गोपनीय माहिती भेटलं होतं. गोपनीय माहिती आधारित एका इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्या विचारपूसमध्ये आणखीन दोन इसम चोरी आणखी एक दोन इसमसोबत त्यांनी चोरी करताय असं त्यांनी कबुली दिलं. त्या कबुलीवरून आम्ही 14 मोटरसायकल आणि 6 ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले होते. ही सर्व मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा अलग अलग इस्मांना त्यांनी विकलेलं होतं. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी, म्हणजे पालदी, रावेर अशा सर्व ठिकाणी विकलं होतं. ते जिथं कुठं विकलं होतं तिकडनं सगळीकडनं आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. या तिन्ही इस्मांचं नाव आहे मुस्तकित अजीज पटेल, वय 28 वर्ष. दुसऱ्यांचं नाव आहे अमीन कलू मनियर. तिसऱ्यांचं नाव आहे जबीर सलामत शेख, वय 27 वर्ष. हे सर्व राहणारे पालदीचं आहे. आणि ही लोकांनी जळगाव जिल्ह्यामध्ये मधून काही काही मोटरसायकल चोरी केलं होतं आहे, काही मालेगाव आणि काही छत्रपती संभाजीनगर, काही खारघर, नवी मुंबई आणि काही मुंबईमध्ये जुहू अशा परिसरात पण त्यांनी चोरी केले होते. ही जळगावमधला चोरी केलेल्यापैकी एका गुन्हे आम्ही निष्पन्न केलेला आहे. त्या गुन्ह्यातला जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या 195/2022 चोरी गुन्हा दाखल होता जळगाव शहरामध्ये. त्या गुन्ह्यात आम्ही निष्पन्न करण्यात आलेले आहे. उरलेला सर्व मुद्देमाल जिथं कुठं त्यांनी गुन्हा दाखल आहे तिथं शोध करून संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात येईल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.